सध्या लोक पैसे नक्की कुठे गुंतवत आहेत या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती आहे का? आम्ही दोन हजार पंचवीस मार्च या महिन्याचा म्युच्युअल फंडचा डेटा अनालाइज केला आणि काही आश्चर्यकारक ट्रेंड समोर आले. S I P stoppage ratio record हायवर पोहोचल्यापासून काही स्कीम्स लोकांच्या फेवरेट्स बनण्यापर्यंत आज आपण अनेक इंटरेस्टिंग डेटा पॉइंट्सबद्दल डिस्कशन करणार आहोत. जर तुम्ही म्युच्युअल फंड्समध्ये पैसे ऑलरेडी गुंतवत असाल किंवा तुम्हाला गुंतवायची इच्छा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढे जाण्याच्या आधी एक स्पेशल अनाउन्समेंट. आपला हर घर इन्व्हेस्टर आता भारताबाहेर होणार आहे, पण कुठे? दुबईमध्ये चार मेला होणार आहे. सो जर तुम्ही दुबईत राहत असाल तर पटकन लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन कॉमेंटमध्ये दिले, तिथे जाऊन तुमची सीट बुक करा, कारण फक्त शंभर सीट्स अवेलेबल आहेत. आणि जर तुम्ही दुबईमध्ये राहत नसाल तर तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक जे कोण तिकडे राहत असतील त्यांना सांगा की खूप चांगला इव्हेंट आहे, पण शिकायला तरी काय मिळणार आहे. जे कोणी भारतीय दुबईमध्ये राहत आहेत ते भारतामध्ये गुंतवू शकतात का स्टॉक मार्केटमध्ये, याच्याबद्दल मी सांगणार आहे. का बरं गुंतवायला पाहिजे हेही सांगणार आहे. निफ्टीच्या माझ्या टार्गेटबद्दल सांगणार आहे. पर्सनल फायनान्सबद्दल खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे आणि बरंच काय काय शिकायला मिळणार आहे. पण फक्त शिक्षण आहे का? नाही, भरपूर गेम्स असतील, क्विझेस असतील, सेल्फीज असतील, धमाल येणार आहे, मजा येणार आहे. सो पटकन लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पिन कॉमेंटमध्ये दिलेली आहे. भेटू लवकरच दुबईमध्ये. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? काय झालं, चिंता दिसते चेहऱ्यावर? अच्छा, ते काहीतरी S I P stoppage ratio फार वरती गेला म्हणून घाबरलाय का? अहो, काळजी नका करू, आपण तेच तर शिकायचंय आज, की आज S I P stoppage ratio म्हणजे काय. त्याच्यानंतर एक सिक्रेट गोष्ट जे बरेच श्रीमंत लोक वापरतायत अजून अजून श्रीमंत व्हायला, ते नक्की काय आहे, ते सगळं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पण सुरुवात आधी करूयात की S I P stoppage ratio म्हणजे काय. ओके, इंग्रजीत सांगायचं झालं तर discontinued S I Ps, number of discontinued S I Ps divided by number of new registered S I Ps. थोडक्यात काय सांगते, जेवढ्या एस I Ps बंद पडल्या हे आलं न्यूमरेटरला वरती, आणि डिनॉमिनेटरला काय आलं की किती एस I Ps नव्याने उघडल्या गेल्या, नवीन रजिस्टर झाल्या. ओके, आता नवीन बनल्या बनणाऱ्या एस I Ps आपण अमाऊंट नाही म्हणत आहे, किती रुपये नाही म्हणत आहे, किती एस I Ps म्हणजे एक एस I P, दोन एस I P, दहा एस I P असं ज्या काय number of S I Ps नवीन येत आहेत ते तर सोपं आहे कळणं, पण हे डिस्कंटिन्यू झालं म्हणजे बंद का बरं पडल्या, ह्याच्यासाठी वेगळ्या वेगळ्या गोष्टी असू शकतात. एखादा व्यक्ती काय म्हणू शकतो, अहो मला भीती वाटते मार्केट खालती जाते, मी एस I P बंद करतो. अशा लोकांची झाली डिस्कंटिन्यूड S I Ps. Okay, दुसरी शक्यता काय असू शकते, एखादा माणूस म्हणू शकतो मी बारा महिन्यासाठीच एस I P केली होती आणि बारा महिने संपले म्हणून माझी एस I P discontinue झाली, ही पण एक शक्यता असू शकते. तिसरी शक्यता असू शकते स्विच. स्विच म्हणजे काय, एखादा म्हणला मी ना आधी स्मॉल कॅपमध्ये एस I P करत होतो, आता मला लार्ज कॅपमध्ये एस I P करायची, म्हणून स्मॉल कॅप झाली डिस्कंटिन्यू आणि लार्ज कॅपमध्ये झाली न्यूली रजिस्टर्ड. सो तिसरी जी काय मी स्विचचा जो काय मुद्दा म्हणते ना त्याच्यात मला काही एवढी काळजी नाही, पण पहिल्या आणि दुसऱ्या याच्यात काळजी आहे की का बरं हे लोक एस I Ps थांबवत आहेत आणि किती माहिती आहे. जरा डेटा बघूयात. आधी आपण वार्षिक डेटा बघूयात.
दोन हजार तेवीस चोवीस मध्ये हा जो रेशिओ आहे की किती लोकांनी SIP बंद केली वर्सेस किती लोकांनी नवीन SIP उघडली, हा रेशिओ होता बावन्न पॉईंट एक्केचाळीस टक्के. याचा अर्थ काय, जर मी हा पन्नास टक्के रेशिओ म्हणला असता ना, तर ह्याचा अर्थ असा की नवीन उघडल्या जाणाऱ्या SIP दोन आणि बंद पडलेली SIP एक, म्हणजे तुमचा पन्नास टक्क्यांचा रेशिओ येतो, बरोबर. इथे मी हॅपी असेन, चांगली गोष्ट आहे. बट हा आकडा दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पंच्याहत्तर पॉईंट त्रेसष्ट टक्क्यांवरती गेला. म्हणजे आता बंद पडणाऱ्या SIPs वेगाने वाढायला लागल्या. हा वेग अजूनच वाढलेला आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये, कारण आता हा रेशो झालेला आहे एकशे बावीस पॉईंट शहात्तर टक्के. ओ my God, म्हणजे काय झालं, बंद पडणाऱ्या एस आय पींची संख्या जास्ती झाली नवीन उघडल्या गेलेल्या एस आय पीच्या तुलनेत. हा आकडा खूप म्हणजे मला वाईट वाटतं अशा आकड्याने. आणि हा हाच डेटा जर तुम्ही मार्च दोन हजार पंचवीस मध्ये बघितला तर हा पोचला एकशे अठ्ठावीस पॉईंट सत्तावीस टक्क्यांपर्यंत. आता तुम्ही म्हणाल जर Rachana टक्केवारी नको, आकडे सांग की. ठीक आहे, सांगते. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये किती लोकांनी SIP बंद केल्या, किती एस आय पीज बंद पडल्या, तर एकावन्न पॉईंट पंचावन्न लाख SIP, म्हणजे एकावन्न लाख पंचावन्न हजार एस आय पीज बंद पडल्या आणि नवीन एस आय पीज किती उघडल्या गेल्या तर चाळीस लाख एकोणीस हजार. खूप लोक SIP बंद करतायत. आता लॉजिकली विचार करूया, जर खूप लोकांनी एस आय पीज बंद केल्या तर एस आय पीज मधनं येणारे पैसे सुद्धा कमी झाले पाहिजेत. अहो SIP जर कमी झाल्या तर त्याच्यातनं मिळालेली रक्कम पण कमीच व्हायला पाहिजे ना. झालंय का असं? डेटा बघायचा आहे बघा, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एस आय पीज द्वारे आलेली रक्कम होती एक लाख नव्याण्णव हजार दोनशे एकोणीस करोड रुपये. ओहो, दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये हा आकडा गेला दोन लाख एकोणनव्वद हजार तीनशे बावन्न करोड रुपयावरती. म्हणजे काय, अहो पंचेचाळीस टक्क्यांनी SIP ची रक्कम वाढलेली आहे. भारी आकडा आहे हा, एक नंबर. आता जरा मासिक डेटावर डेटावरती येऊयात, मंथली डेटावर येऊ. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पंचवीस हजार नऊशे नव्याण्णव करोड रुपयांच्या SIP झालेल्या आहेत. हम्म? आणि मार्च दोन हजार पंचवीस मध्ये हा आकडा थोडासा कमी झालाय, पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांनी कमी झालेला आहे आणि तो आता झालेला आहे पंचवीस हजार नऊशे सव्वीस करोडवरती. याचा अर्थ काय कळतोय का तुम्हाला? SIPs आकडेवारी कमी होत आहेत, म्हणजे number of S I Ps कमी होत आहेत, पण अमाऊंट मात्र कमी जास्ती होतच नाहीये. अमाऊंट ऑलमोस्ट तेवढीच आहे. याचा अर्थ असा की जे छोटे गुंतवणूकदार आहेत, जे शंभर रुपयाची SIP करतायत, पाचशे रुपयाची SIP करतायत, हजार रुपयाची SIP करतायत, ज्यांनी ज्ञान कदाचित घेतलेलंच नाहीये मार्केटबद्दल आणि बळच एक SIP सुरू केलेली आहे, Mutual Fund sahi hain एवढं ऐकून त्यांनी SIP सुरू करून टाकली. अहो पण ज्ञान घेणं महत्वाचं आहे ना. ज्ञान न घेता नुसतं सही आहे सही आहे म्हणून SIP केली आणि मार्केट एवढं कोसळलं की ते घाबरतात आणि घाबरून SIP बंद करून टाकतात.
पण गंमत कुठे होते बघा, ज्यांच्याकडे पैसे आहेत, ज्यांनी ज्ञानही घेतलेलं आहे, ज्यांच्या मोठ्या मोठ्या अमाऊंटच्या SIPs आहेत, त्यांनी कुठे बंद केल्या आहेत? अहो, मोठ्या लोकांनी SIP बंद केल्या असत्या तर अमाऊंटही कमी झाली असती, पण अमाऊंट तर कमी झालेलीच नाही एवढी. सो काय होतंय बघा, ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे ज्ञान आहे, आयदर स्वतः मॅनेज करतायत किंवा मोठ्या लोकांना त्यांनी फंड मॅनेजर म्हणून ठेवलेले आहेत, असे लोक अजूनही इन्व्हेस्टेड आहेत मार्केटमध्ये. कारण त्यांना माहिती आहे, जर लॉंग टर्ममध्ये तुम्हाला जर वेल्थ हवी असेल, लॉंग टर्ममध्ये मोठा पैसा बनवायचा असेल, तर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टेड राहायला लागतं. आणि अशा चुकांमुळे आपण जे म्हणतो ना की श्रीमंत माणूस अजून श्रीमंत होतो आणि गरीब माणूस अजून गरीब होत राहतो, ह्या अशा चुकांमुळे होतं. सो अशा चुका जर टाळायच्या असतील आणि आपल्याला जर ज्ञान आपलं वाढवायचं असेल तर करायचंय काय? अहो, खूप वेळेला सांगितलं पण सारखी सारखी आठवण करून द्यायला लागते. आहे ना आपली वेबसाईट Rachana Ranade dot in, इथं बिगिनर लेवलसाठी कोर्सेस आहेत. इथं मैत्री म्युच्युअल फंडशीसाठी सेपरेट कोर्स आहे. तुम्हाला करायचं आहे काय, स्टॉक मार्केट कोर्सेसमध्ये जा, इथं मैत्री म्युच्युअल फंडशी हा तुम्हाला कोर्स दिसेल. तुम्ही इथं क्लिक केलं की तुम्हाला इथं व्यवस्थित दिसेल की तुम्ही या कोर्समध्ये काय काय शिकणार आहात. तरी सुद्धा जर तुम्हाला वाटलं नाही मला कोणाशी तरी बोलून डिस्कस करून मगच या कोर्समध्ये एनरोल करायचं आहे, तर हा आपला वेगळा नंबर आहे व्हॉट्सॲपचा, nine zero two two one nine six six seven eight. WhatsApp drop करा, माझी टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल, शिक तुम्हाला सांगेल की या कोर्समध्ये काय शिकाल. प्रॉब्लेम काय माहितीये का, बरेच लोक म्हणतात जरा एक चार पाच हजाराचं नुकसान झालं. अहो, नुकसान करायला पाच हजार रुपये आहेत, पण शिकायला पाच हजार रुपये नाही आहेत. ही मेंटॅलिटी थोडीशी आपण बदलूयात. ज्ञानात गुंतवणूक करायला पुढे मागे नको बघायला. SIPचं महत्व वगैरे सगळं पटलेलं आहे असं माझं असं मी गृहीत धरते आता, ओके. पण नक्की पैसे कुठे इन्व्हेस्ट करतायत लोक, की एखाद्या मिड कॅप फंडमध्ये करतायत का लार्ज कॅप फंडमध्ये करतायत का स्मॉल कॅप फंडमध्ये करतायत का Thematic फंडमध्ये करतायत का फ्लेक्झी कॅपमध्ये करतायत. नावं ऐकलेली असतील I hope, आणि नाव ऐकले असतील तर उत्तमच. बघून घेऊयात काय काय प्रकारचे फंड्स आहेत आणि कुठे कुठे मेनली गुंतवणूक होते. ओहो, हे बघून तुम्हाला एकदम घाबरायला झालं असेल तर घाबरू नका, मी तुम्हाला सांगते हे नक्की काय. हा कॉलम महत्वाचा आहे. तिसऱ्या कॉलममध्ये आपल्याला कळतंय की किती पैसे या स्कीममध्ये गुंतवले गेले. ओके, उदाहरणार्थ फ्लेक्झी कॅप फंडमध्ये मार्च महिन्यामध्ये नऊ हजार दोनशे अठ्ठेचाळीस करोड रुपये गुंतवले गेले. ओके, SIP द्वारे असू शकेल किंवा लमसमद्वारे असू शकेल. आता याच फ्लेक्झी कॅप फंड्समधनं मार्च महिन्यात किती पैसे विड्रॉ केले गेले, रिडीम केले गेले. ओके, तर तीन हजार सहाशे तेहतीस करोड रुपये उरले किती? पाच हजार सहाशे पंधरा करोडचा नेट इन्फ्लो आहे फ्लेक्झी कॅप फंडमध्ये. आणि जर तुम्ही ही तुलना केली बाकीच्या सर्व फंड्सशी तर तुम्हाला लक्षात येईल की फ्लेक्झी कॅप फंडमध्ये हायेस्ट इन्फ्लो झालेला आहे मार्च महिन्यात. ओके, ज्यांना माहित नाही फ्लेक्झी कॅप फंड म्हणजे काय, नावच सांगतं. जो फंड मॅनेजर असतो ना तो ठरवतो की मी लार्ज कॅप, म्हणजे तुम्ही सपोज हजार रुपयाची SIP केलेली आहे, मी काय मी फंड मॅनेजर, मी हजार रुपये घेतले, आता मी ठरवणार की या हजारपैकी किती मी मिड कॅपमध्ये टाकणार, किती स्मॉल कॅपमध्ये टाकणार आणि किती लार्ज कॅपमध्ये टाकणार. हे फंड मॅनेजरचा चॉईस असतो, म्हणून याला म्हणायचं flexi, flexible, flexi cap. Okay, हा झाला मार्च महिन्याचा डेटा फक्त इक्विटी स्कीमसाठी. आता इंडेक्स फंड्समध्ये काय चाललंय बघू. इंडेक्स फंडमध्ये तुम्हाला दिसेल तर इथं खूप कमालीचा इन्फ्लो आहे, जवळजवळ बारा हजार पाचशे करोडचा इन्फ्लो आहे, पण नऊ हजार करोडचा आउटफ्लो पण आहे. सो नेट इन्फ्लो इंडेक्स फंड्समध्ये साधारण साडेतीन हजार करोडचाच आहे. सगळ्यात जास्ती कुठं चाललाय? गोल्ड. गोल्डमध्ये फक्त नऊशे अठ्ठ्याहत्तर करोडचा इन्फ्लो आहे, हजार करोडचा आउटफ्लो आहे, म्हणजे नेट आउटफ्लो आहे गोल्ड ईटीएफ मध्ये सत्याहत्तर करोडचा. ओके, आता अदर ईटीएफ्स मध्ये काय चाललंय बघूयात. अदर ईटीएफ मध्ये सव्वीस हजार करोडचा इन्फ्लो, पंधरा हजार करोडचा आउटफ्लो आणि दहा हजार नऊशे एकसष्ट करोडचा इन्फ्लो आहे. हो, मग तुम्ही म्हणाल मॅडम हे अदर ईटीएफ मध्ये काय येतं नक्की? याच्यात सिल्वर ईटीएफ्स पण येऊ शकतात, याच्यात लिक्विड ईटीएफ्स पण येऊ शकतात, याच्यात Thematic ईटीएफ्स पण येऊ शकतात. सो इन इन शॉर्ट सांगू का, अदर ईटीएफ्स मध्ये उरलेल्या सगळ्या गोष्टी, सगळ्या उरलेल्या ईटीएफ्स याच्यातच येतात. सो एकच स्पेसिफिक थीम आपण याच्यातनं पकडू नाही शकणार आहे. ओके, सो याच्यात खूप भर नको द्यायला या डेटाला. आता आपण काय बघितलं बघा, मार्च महिन्याचं इक्विटी बद्दल बघितलं, मार्च महिन्याचं इंडेक्स फंड बद्दल बघितलं. आता आपण एक वार्षिक झूम आउट येऊयात जरा. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये काय घडलं बघा. Thematic फंड्समध्ये आता इन्फ्लो आउटफ्लो तर तुम्हाला कळ-, कळतं किती रुपये Thematic फंडमध्ये गेले, किती रुपये Thematic फंडच्या बाहेर गेले. सो नेट इन्फ्लो जर तुम्ही बघितला तर Thematic फंडमध्ये एक लाख सेहेचाळीस हजार सहाशे छप्पन्न करोड रुपये एवढा झाला. म्हणजेच काय, या वर्षाचा फेवरेट कोण, महाराष्ट्राचा फेवरेट कोण असं म्हणल्यासारखं मला वाटलं एक सेकंद, पण या म्युच्युअल फंड्सपैकी सगळ्यात फेवरेट कोण ठरलंय तर Thematic फंड्स सगळ्यात फेवरेट ठरलेले आहेत. सेकंड फेवरेट ठरलेले आहेत फ्लेक्झी कॅप, जवळजवळ पन्नास हजार करोडचा नेट इन्फ्लो आहे. तिसरा फेवरेट ठरलेला आहे Multi Cap fund, जो बेचाळीस हजार करोडचा रफली नेट इन्फ्लो आहे. आता तुम्ही म्हणाल ओ मग Thematic फंड म्हणजे सगळ्यात बेस्ट असतात का? नाही नाही नाही, Thematic फंड म्हणजे काय असतात तुम्हाला सांगते. Mutual Fund अनाऊन्स करतो की आम्ही थीम तुमच्यासाठी प्रेझेंट करतो आणि तुम्हाला जर ही थीम पटत असेल तर तुम्ही या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा. आता याच्यात काय होऊ शकतं बघा, तुम्ही मध्यंतरी मागच्या वर्षी ऐकलं असेल बऱ्याच म्युच्युअल फंडनी डिफेन्स फंड ही थीम घेऊन आले होते. सगळ्यांना वाटलं डिफेन्स डिफेन्स, सगळ्यांनी त्याच्यात पैसे गुंतवले आणि डिफेन्सनी मात्र काही परफॉर्म केलं नाहीये. खूप खालती गेले डिफेन्स फंड्स गेल्या काही महिन्यांमध्ये. याचा अर्थ डिफेन्स वाईट का? नाही, पण गेल्या काही महिन्यांमध्ये मात्र खालती गेलेले. एखाद्या फंडनी काढला I T thematic fund, I T तर फार बोंबललंय आता. I T तुम्ही बघत असाल तर इन्फोसिस, टी सी एस, विप्रो सगळ्यांचे रिझल्ट बऱ्यापैकी घाण आलेले आहेत. सो ह्याच्यात प्रॉब्लेम काय होतो बघा, आपलं जर चॉईस चुकलं ना तर माती. हं? पण एखाद्याने जर बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेसचा Thematic फंड आणला असता आणि जर तुम्ही त्याच्यात पैसे गुंतवले असते तर तुम्हाला चांगला रिटर्न मिळाला असता, कारण बँकिंग आणि फायनान्शियल इन्स्टिट्यूशन हे आता ऑलमोस्ट ऑल टाईम हायला आहे. तुम्ही शुक्रवारचा व्हिडिओ बघितला असेल, करेक्ट, हा वाला, तर तुम्हाला ह्याची आता मी काय बोलले गेले साधारण तीस सेकंदात तर व्यवस्थित कळालं असेल. हा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. आणि तुम्ही जर म्हणाल की आम्हाला कळलंच नाही की हा व्हिडिओ कधी रिलीज झाला, याचा अर्थ तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय, याचा अर्थ तुम्ही ते बेल आयकन नाही प्रेस केलेलं आहे. ते पहिला आता व्हिडिओ पॉज करा, हे करून टाका आणि मगच पुढे जा. Okay, so coming back, thematic फंड्समध्ये काय कळालं तुम्हाला की हे हाय रिस्क हाय रिटर्न आहे का? तुमची थीम चुकली गुंतवणुकीसाठी की गडबड. थीम चांगली ठरली तर पैसा मिळणार. सो म्हणूनच आपण याला काय म्हणतो, जास्ती जोखीम जास्ती परतावा. ओके, तुम्ही म्हणाल की नाही मला एवढी जोखीम घ्यायची घ्यायची नाहीये, तर मग काही ऑप्शन आहे का? तर कंपॅ तुलनेने कमी जोखीम असलेला, तुलनेने कमी रिस्क असलेला असतो Flexi Cap fund. कारण इथं फंड मॅनेजर ठरवणार ना की मी मिड मल्टी स्मॉल कॅपमध्ये किती टाकू, मिड कॅपमध्ये किती, लार्ज कॅपमध्ये. आणि आयडियली फंड मॅनेजर तेवढा हुशार असणार आहे की जो किंवा जी जी व्यक्ती ठरवेल की कसं काय आपण हे रोटेट केलं पाहिजे स्मॉल, मिड आणि लार्ज कॅपमध्ये. ओके, सो I hope तुम्हाला या डिस्कशनमधनं व्यवस्थित कळालेलं आहे की स्मॉल, मिड, लार्ज म्हणा, फ्लेक्झी कॅप म्हणा, मल्टी कॅप म्हणा, कुठं काय लोकांचा इंटरेस्ट आत्ता आहे. मी तुम्हाला एकदा परत रिपीट सांगते की या वर्षाचा हायेस्ट इन्फ्लो आलेला आहे Thematic फंडमध्ये, सेकंड हायेस्ट आहे फ्लेक्झी कॅपमध्ये, थर्ड हायेस्ट आहे मल्टी कॅपमध्ये. पण मी तुम्हाला हे पण सांगितलं की थिमॅटिकमध्ये थोडीशी जास्ती रिस्क आहे. चलो, ऑल इन ऑल आजच्या व्हिडिओमधनं काय कळालेलं आहे की श्रीमंत लोक अजूनही SIP थांबवत नाही आहेत, अमाऊंट अजून ड्रॉप झालेली नाही आहे. तुम्ही काय करू शकता, SIP stop करू नका, कारण SIPs जर तुम्ही चालू ठेवल्या तर तुम्हाला कुठेतरी एक कंपाऊंडिंग, म्हणजेच तुम्ही मराठीत काय म्हणता, चक्रवाढ पद्धतीने तुमचं जर तुम रिटर्न्स वाढवायचे असतील तर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टेड राहायला हवं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे SIPs तुम्हाला एक फायनान्शियल डिसिप्लिन देतात, शिस्तबद्ध होतो आपण, एकदम न चुकता आपण दर महिन्याला अमुक रक्कम गुंतवतो म्हणजे गुंतवतोच, त्यांनी आपला पोर्टफोलिओ लॉंग टर्ममध्ये एकदम चांगल्या पद्धतीने बिल्ड होतो. आणि नंबर तीन सगळ्यात महत्त्वाचा, SIP का नाही थांबवायच्या, कारण मार्केट टाइम करणं खूप अवघड असतं. लोएस्ट पॉईंटला गुंतवणार आणि हायेस्ट पॉईंटला विकणार हे खोटं आहे. असं खूप म्हणजे ना के बराबर लोकांना हे जमू शकतं आणि जमलं तरी बाय चान्स जमतं. असं काहीच थिअरी नाही, असा काहीच फॉर्म्युला नाही आहे सिक्रेट की बरोबर मार्केट बॉटम ओळखता येईल आणि बरोबर मार्केट टॉप ओळखता येईल. मग त्याला उपाय काय, SIPs continue करत राहणे. I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी व्यवस्थित कळालेल्या असतील. कळाल्या असतील तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि हे करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.